काशीला मरणं पवित्र नाही. माळकरी सुद्धा नीट मरतात असा नियम नाही. उगाच डोके लावीत बसू नका. मी माळकरी एक पोपटावानी बोलतो, मरायच्या टायमाला आमलेट मागू शकतो, तसं सांगता येत नाही. हा, असे बोगस घटना पाठ नाही करायच्या. काही लोक म्हणतात त्यांना काशी केली, ती काशीला जाणार आहे ध्यानात ठेवा. काशीचा नियम असा आहे, काय ए काशीला गेल्यावर जिवंत गावात यायचं नसतं असा नियम आहे तो. आता हे उरफाटा पाठा करतात, नाही तर काशीतच मरायचं असतं असा नियम आहे. काशीला गेलेल्याने गावात येऊ नये. पुरावा बारावा अध्याय, मोक्ष देऊन उदार होय कीर काशी, शरीर ते गावी वेच किजे. ज्ञानोबारायचं स्पष्ट म्हणणं आहे, शरीर तिथं ठेवावं लागतं. काशीला मरायला अटी आहेत, कधी चालत नाही. सूर्य उगवताना मारावं एक किंवा सूर्य मावळताना मारावं एक. उतरताना रंग लाल असतो, मावळताना रंग लाल असतो आणि श्रावण महिन्यातच मारावं असा नियम आहे. आता मरायच्या अटी ऐका पटापटा. हे सोमवारी बिमारी ते तुमचं तुम्ही पहा. तुम्ही आम्हाला तुमच्या नाही लागायला नाही वेळ, तुम्हाला नाही काम, तुमच्या नाही लागायला वेळ नाही. एका वाक्यात सोमवारी मरणं, म्हातारी आजारी पडली, पोरगी भेटायला आली, म्हातारीने डोळे वासून पाहिलं, म्हातारी मेली. सून पोरगी म्हणली माझ्या आईचा माझ्यावर इतका जीव, मला पाहिलं जीव सोडून दिला. इतकी तू दरिद्री आहे का तू आल्या आल्या म्हातारी घातली. तुझ तू जर एक दीड महिना आली नसती म्हातारीनं वळी खाली असती. या सगळ्या गप्पा आहे. काही बाया म्हणताय लहान आहे, माझ्या लहानाचा नातू आहे ना, लहानाचा डिकतो त्याच्या आजासारखा आहे. जेवढे त्याच्या आजात गुण होते तेवढे त्याचं ते, मला तर असं वाटतं बाई कधी कधी नक्की पप्याचा आजा परत आला, तो तुलाच वैतागून मिळाला, तो येईलच कशाला, बरं आला तर तुझीच गाठ घेना. या सगळ्या पप्याच्या आईपाशी चुली पुढं तंगड्या वर करून मारलेल्या गप्पा आहेत. याला शेंडाही नाही, पुढं काही नाही, हे काय नाही नाही हा विचार. काही माणसं म्हणतात पहा नेमकं त्या वावरात आऊत नेलं आणि कडाला नांगरी लावली का सापासारखा म्हातारा उठवतो, तो बांध करूनच मिळालाय. हे असं नाही, त्याची उत्तर ऐकायची नीट. एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, मरायला शुक्ल पक्ष असावं. तीन, मरायला उत्तरायण असावं. चार, मरताना इंद्रिय टवटवीत असावीत. पाच, शरीराचं तापमान समान असावं. आणि सहा, मरताना माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा. याचं उत्तर जर ऐकायचंच असलं तर अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस हातावर लिहून घ्या, घरी गेल्यावर त्याच्या वाव्या उचका. अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस त्याच्यावरच्या वाव्या.
पुरावा एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, शुक्ल पक्ष असावं. तीन, उत्तरायण असावं. चार, मरताना इंद्रिय टवटवीत असावीत. पाच, शरीराचा तापमान समान असावा. आणि सहा, माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा. तसं बोगसगिरी चालत नाही. मग ऐकणाऱ्यांची शंका, हे मधीच मरतात यांचं काय? उत्तर, फाशी घेणं, औषध पिणं, वीज विजे विजे खाली मरणं, चिटकून मरणं, ही ज्याच्या त्याच्या कर्माची फळं आहे. याचं उत्तर गाथ्यात ज्ञानेश्वरीत नाही. आपल्याला माहिती आहे आपण चोरून लाईट गेले, मग वायरीला हात लावायची गरज का? आपल्याला माहिती आहे आपण हे जे अपघात, ए हे अपघाती मरणं, ए ए फरे अपघाती मरणं, फाशी घेऊन मरणं, हे जे क्रिया आहेत हे तुमच्या कर्माची फळं आहेत, त्याला काय वाद नाही. आणि त्याला अठराव्या अध्यायात एक शब्द आलाय, इष्ट अनिष्ट इष्ट इष्ट, असा शब्द आहे त्याला. इष्ट अनिष्ट इष्ट इष्ट, त्याला गाथ्या शब्द आहे उत्तम मध्यम कनिष्ठ. ए उत्तम मध्यम कनिष्ठ म्हणजे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. ते प्रारब्धात तीन प्रकार आहेत, उत्तम मध्यम बोलत कनिष्ठ. काहींचं प्रारब्ध उत्तम आहे, काहींचं आता हे कुटुंब उत्तम प्रारब्ध आहे. भागवत कथेची सांगता त्याच श्राद्ध हे उत्तम आहे, उत्तम प्रारब्ध आहे, मध्यम प्रारब्ध आहे आणि कनिष्ठ प्रारब्ध आहे. असं देवावर लोटायचं नाही की माझं काय झालं. शब्द परत तोच ऐका, इष्ट अनिष्ट इष्ट इष्ट, हे अठराव्या अध्यायातले शब्द आहेत. त्याला अठराव्या अध्यायातली ओवी आहे. जसं हे ज्याच्या त्याच्या कर्माची फळे आहेत. मग एका ऐकणाऱ्यांची शेवटची शंका आहे, माणूस स्वर्गात जातो का? हे मी तुम्हाला सांगितलं असतं, पण अजून मी गेलो नाही, तुमचं तुम्ही पहा. जेव्हा मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या, येऊ का काय? स्वर्गाला जायला काय लागतं? नवव्या अध्यायात ओवी आहे, पापात मग पापा नरका जायचे, परी पाविजे शुद्ध पुण्य. मरायला स्वर्गात जायला शुद्ध पुण्य लागतं. आता आज आपण या श्राद्धाला आलो, ही माता स्वर्गातून सुद्धा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही का? मुलांनी केलेला खर्च एक रुपया सुद्धा वाया जाणार नाही, कारण लक्ष्मी चांगल्या ठिकाणी घातली जाते. त्या श्राद्धाच्या भावपूर्ण श्रद्धांजलीचं श्राद्ध असं आहे. आता मागच्यांचा प्रश्न भेटला, फक्त श्राद्धाला एवढाच विधी आहे की तो ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या कर्माची फळं भोगावी. अभंगातला पहिला मुद्दा संपला. अभंगातला दुसरा मुद्दा, भागवत कथेच्या काल्याच्या कीर्तनाला सुरुवात. उत्तर अठराव्या.